चंदगड विधानसभा मतदारसंघातील 13 गावातील मंदिरांना जो पर्यटन स्थळाचा दर्जा दिलेला आहे आणि तीर्थविकास मधून जो निधी दिलेला आहे त्याचं वितरण सोहळा हा आज या अनिकेत मंगल कार्यालयामध्ये संपन्न झालेला आहे. आमदार राजेश पाटील, नुलचे महास्वामीजी आणि प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम साजरा होत असताना आज एक वेगळा चेहरा आपल्याला या चंदगड विधानसभा मतदारसंघातील या कार्यक्रमामध्ये पाहायला मिळाला. तो म्हणजे आमदार राजेश पाटील यांचे पुत्र निखिल पाटील हे आज राजकीय व्यासपीठावर उपस्थित होते. निखिल पाटील हे लंडनला MBAच्या शिक्षणानिमित्त बाहेरगावी होते. आपलं शिक्षण पूर्ण करून आज त्यांनी राजकीय व्यासपीठावर त्यांनी हजेरी लावलेली होती. निखिल पाटील आहेत आपल्यासोबत. तर निखिलजी, सर्वप्रथम Live Today मराठीमध्ये आपलं स्वागत. पहिल्यांदाच राजकीय व्यासपीठावर आपण दिसला शिक्षण पूर्ण झाल्यानंतर, पण पहिल्याच या राजकीय व्यासपीठावर पप्पांचा इतका मोठा सत्कार झाला, इतकं मोठं कामाची स्तुती झाली, हे सर्व पाहता काय वाटतं आपल्याला?
नमस्कार, मी इकडे आज एक साहेबांचा मुलगा म्हणून नाही, इथं मी एक स्वर्गीय नरसिंहराव पाटील साहेबांचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून आहे. पप्पांनी कामं केलेले पाहिले आपण, तर लोकांचा विश्वास पप्पांवर बघून आणि त्यांचं प्रोत्साहन बघून पप्पांसाठी मला म्हणजे आनंद होतो की लोक पुढच्या इलेक्शनसाठी म्हणजे पप्पांचा एवढं लोकांनी सपोर्ट केलेला आहे आणि आदर आहे त्यांना. पुढे सुद्धा आपण माझे वडील चंदगड आजरा गडहिंग्लज मतदारसंघासाठी समोर खूप काम करतील.
चालू घडामोडी जर पाहिल्या, विधानसभेच्या अनुषंगाने सर्व पक्षाची जोरदार तयारी चालू आहे. त्याच पद्धतीने अजितदादा पवार राष्ट्रवादी गटाची सुद्धा चालू आहे. पप्पांचं जोरदार काम चालू आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने मेळावा देखील होता. तर काय वाटते येणाऱ्या निवडणुकीमध्ये पप्पांना कितपत यश मिळेल?
स्वर्गीय नरसिंहराव पाटील साहेब, स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक साहेब आणि स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर साहेब यांचा विचाराचा आणि विकासाचा वारसा म्हणजे पुढे घेणारे म्हणजे माझे वडील राजेश नरसिंहराव पाटील साहेब आहेत. भरपूर निधी आणून माझ्या वडिलांनी जे विकास करायचं इथं काम केलेलं आहे, चंदगड विधानसभा मतदारसंघात कायापालट करण्याची जी कोशिश केलेली आहे, लोकांनी सपोर्ट करतील आणि खूप चांगल्या मतांनी निवडून देतील.
निवडणूक म्हटली तर युवकांची खूप मोठी महत्वाची भूमिका मानली जाते. जो युवक आहे, युवकच ही जी निवडणूक आहे हातात घेतो. तर अशा या युवकांना होऊ घातलेल्या विधानसभेच्या अनुषंगाने काय आवाहन करताय?
राज्य सरकारने युवा पिढीसाठी स्कीम्स आणि खूप रोजगारच्या योजना म्हणजे उपलब्ध केलेली आहे आणि ती सगळे स्कीम्स आणि रोजगारचा भाव सगळ्या युवा पिढीला मिळण्यासाठी महायुतीनं खूप चांगलं काम केलेलं आहे. चंदगड विधानसभामध्ये त्याच पद्धतीने चांगली कामं व्हावी आणि युवा पिढीला रोजगार आणि त्या स्कीम्सचा उपलब्ध व्हावासाठी राजेश पाटलांनी खूप चांगला प्रयत्न केलेले आहेत.
गेल्या 4.5 वर्षामध्ये आमदार साहेबांनी खूप चांगली विकासाची कामं केलेली आहेत. चंदगडचा विकास करण्याचा प्रयत्न झालेला आहे. अगदी 2 महिन्यावर विधानसभेच्या निवडणुका आहेत. चंदगड विधानसभा मतदारसंघातील जनतेला आपण काय आवाहन करताय?
5 वर्षांमध्ये जेवढं कामं कोट्यांमध्ये कामं आलेलं आहेत, पप्पांनी निधी झालेले आहेत आणि चंदगड आधार गडहिंग्लजमध्ये एवढा आधी कधी एवढा हाय विकास झालेला नाही आहे. आणि त्यासाठी ह्या पुढच्या इलेक्शनसाठी असं वाटतं की लोकही जाणीत आहेत. मला विश्वास आहे की लोकांना हे माहिती आहे की किती काम झालेलं आहे. चंदगड विधानसभाची जनता पप्पांच्या पाठी खंबीराने उभारी राहील असं माझा विश्वास आहे. आणि जनतेला मी पुन्हा एकदा आवाहन करतो की आमदार राजेश साहेबांच्या पाठी आपण राहूया आणि चंदगड विधानसभाचा विकास करूया.
येत्या निवडणुकीमध्ये चंदगड विधानसभा मतदारसंघातील जनता ही आमदार राजेश पाटील यांच्या पाठीशी उभे राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. आणि चंदगड मतदारसंघाचा विकास याहीपेक्षा दुपटीने, याहीपेक्षा अधिक वेगाने होण्यासाठी आपण आमदार राजेश पाटील यांच्या पाठीशी उभं राहावं असं आवाहन आज लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून या कार्यक्रमानंतर युवकांना आणि संपूर्ण चंदगड विधानसभा मतदारसंघातील जनतेला केलेलं आहे. गडहिंग्लजहून लाईव्ह टुडे मराठीसाठी नितीन मोरे.